नमस्कार, आम्ही ऑस्ट्रेलियाला आलोय, सिडनीला. आणि आता इकडे उन्हाळा चालू झालेला आहे, पण उन्हाळा चालू व्हायच्या आधी वसंत ऋतू असतो आणि वसंत ऋतूमध्येच आता बघा ही तुळस फुललेली आहे, त्याचप्रमाणे गुलाबसुद्धा फुललेला आहे. पाठीमागे बघत असाल तर तिकडे सुद्धा खूप झाडं छान फुललेली आहेत. तर आता आम्ही याच्यातलं तण काढायचं काम करतोय, म्हणजे इकडे वीड बोलतात, तर वीड काढायचं काम करतोय. अशा प्रकारे जर काळजी घेतली ना तर झाडं खूप छान येतात. हे पहा, आणि याच्यानंतर खत पाणी द्यायचं त्याला, म्हणजे झाडांची वाढ चांगली होते. हे पुढचा एरिया आहे, पहा सुंदर फुलं आलेली आहेत. आणि इथे असं लॉन असतं, लॉन मुविंगसाठी. आणि इकडे आमचं बागकाम चालू आहे. इकडे तण काढायची तयारी चालू झालेली आहे. हात करा, अहो इकडे करून हात करा ना. माझे मिस्टर आहेत. आता हे यांनीच हे बागेची काळजी घेतलेली आहे. इथे खूप गवत होतं, पण आता बघा हे तण काढायचं काम करतायत. आणि इकडे असा गुलाब खूप इथे छोटंसं होतं, पण आल्यानंतर त्याला खत पाणी घालून आणि माती वगैरे करून असं प्रकारचं जे तण वाढलेलं असतं ते काढून छान फुलवलं आलं आहे गुलाब एकदम. इकडे पण आधीच त्यांनी हे स्वच्छ केलेलं आहे पूर्ण. पहा हे सगळं ह्याच्यातलं वीड म्हणजे तण सगळं काढलेलं आहे. हा सुद्धा गुलाब छान आलेला आहे, अगदी छोटंसं होतं आणि इकडे भरपूर सारं गवत होतं, तर इथे अशी छान बाग फुलवलेली आहे. हे पहा, आता इकडचं तण आहे, हे काढायचं काम चालू आहे. आता या साईडचं तण पण काढलेलं आहे पहा. असं झाडाच्या भोवती जर खड्डा केला ना तर पाणी तर राहतंच, पण आता तिथे आम्ही खत टाकणार आहोत, त्यामुळे झाड हे छान बहरेल, त्याला खूप फुलं येतील. अशा प्रकारे हवा मोकळी राहते पहा. आणि तिथे खत टाकणार मग.
आणि आता इकडचं सर्व साफ करून झालेलं आहे. पहा, सगळं स्वच्छ झालेलं आहे. आणि इथे तण काढलेलं आहे पहा, हे सगळं आता हे उचलून टाकणार आहोत आम्ही. इकडे पण असाच खड्डा करून घेतलेला आहे. हे पहा, असा खड्डा केलेला आहे, प्रत्येक झाडाला केलेला आहे. इकडे लॉन आहे, गवत आहे हे नॅचरल. इकडे सौंदर्याकडे भरपूर लक्ष दिलं जातं, कुठे कचरा वगैरे असलेला चालत नाही. तर पहा, या झाडाला आळं करायचं चाललेलं आहे. आमचा भरपूर वेळ इथेच असतो झाडांच्या सान्निध्यात. हे फ्रंट यार्ड आहे, म्हणजे घराच्या पुढची जी जागा असते ना त्याला फ्रंट यार्ड बोलतात. आणि इथं शोची झाडं लावली जातात सगळे, फुलांचे वगैरे. आणि backyard पण तुम्हाला दाखवते. इकडे backyard आहे, इथे झाड हे ब्रह्मकमळ. आणि अशा प्रकारे कचऱ्याचे डबे असतात, म्हणजे आपल्याला प्रत्येक याच्यानुसार नंबर टाकून दिलेला असतो. आता ह्या ग्रीन आहे, यामध्ये जे गवत वगैरे असतं किंवा आपण जे झाडं वगैरे फांद्या तोडलेल्या असतात, पानं असतात, ते हे ग्रीन असतं, ते हे ग्रीन डब्यामध्ये टाकायचं. हे 15 दिवसातून एकदा गाडीमध्ये नेलं जातं. त्यानंतर हा येलो आहे, इथे आपले नंबर टाकलेले असतात, घराचे नंबर, म्हणजे तुम्ही यामध्ये हाच कचरा टाकायचा असतो. येलोमध्ये जे रियूजवाला असतं पहा, हे प्लास्टिकचे कॅन, पुट्टा जे रियूज होईल हे येलोमध्ये असतं. आणि हे जे आहे आजच घेऊन गेलं, हे दर 8 दिवसाला उचललं जातं. हा रेड आहे, ह्याच्यामध्ये तुमचं डेलीचा जो कचरा असतो ना तो टाकायचा असतो अशा प्रकारे. तर हे 8 दिवसातून एकदा नेलं जातं. त्याचप्रमाणे पहा इथे कुठला कुठला कचरा टाकायचं हे दिसतं. आणि हा आपल्या घराचा नंबर असतो, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काही जर अनऑथोराइज टाकलं तर तुमच्याकडून फाईन घेतला जातो. तर अशा प्रकारे पहा इथली कचऱ्याची व्यवस्था असते. तर हे गॅरेज आहे, म्हणजे इथे लागणाऱ्या वस्तू सगळ्या इकडे ठेवलेल्या जातात, खत वगैरे सर्व. पहा अशा प्रकारचं. आता इथे खत आहे बघा, हे याच्यातलं खत हे आम्ही झाडाला देणार आहोत.
खत घेऊन गेले. आणि पहा, असं लॉन मूव करण्यासाठी, गवत वगैरे कापण्यासाठी अशा मशीन असतात. त्याचप्रमाणे इथे सगळं लागणारं साहित्य ठेवलेलं आहे. तसं गॅरेज असतं आणि याच्यामध्ये आपल्याला ज्या न लागणाऱ्या वस्तू, कधीतरी लागणाऱ्या वस्तू असतात, त्या इथं व्यवस्थितपणे ठेवल्या जातात. आता हे मागच्या साईडनं जाण्यासाठी पहा, हे backyard आहे. बॅकयार्डमध्ये इकडे कपडे सुकतायत बघा. मी बाळाचे कपडे सुकत टाकलेले आहेत. आता अजून दुसरे कपडे हे करायचे आहेत. आणि इकडे आम्ही बार्बेक्यू केलेला होता, इथे चूल मांडलेली होती आणि इकडे केळी आहे बघा. तर हे एका ठिकाणाहून आम्ही अशीच फांदी आणलेली होती तुळशीची आणि ती खोचली होती. तर तुळशीची फांदी पण बघा छान लागलेली आहे. ही थोडी वेगळ्या प्रकारची तुळस आहे. त्यानंतर इथे केळीचंच आहे. इकडे बाळाचे कपडे सुकतात. हे backyard आहे. इकडून आले मी. केळीला कोंब पण भरपूर नवीन केळी येत आहे. हे पहा, 1, 2, 3, 4, 5 आणि हे केळीचं झाड. त्यानंतर इकडे बघा, ही वाटाण्याची झाडं आहेत, वाटाणे लावलेले. आता आम्ही पाणी देणार आहोत इथे. पण ह्याला पहा किती फुलं आलेली आहेत. भरपूर फुलाने बहरलेलं आहे. आता लवकरच याला वाटाणे येतील. अशा प्रकारचा वेजी पॅच असतो. पहा, हा वेजी पॅच आहे. आणि इथं मी एक पालक 2-3 वेळा कट करून झालेले, आता पुन्हा तिसऱ्यांदा फुटते ही पालक. आणि इथे मी पुन्हा पालक लावलेले आहे बघा, हे उगवतंय. 4 ते 5 दिवस झालेत. आणि हे इथं मी पहिलं कोथिंबीर होती ती काढली आणि इथे आता पालक लावलेली आहे. तर इकडे बघा, आम्ही झेंडू लावलेला आहे. हे पहा झेंडूचं. इथे पहिले मेथी होती, मेथी काढली आणि इथे मी पालक लावलेली आहे. आणि इकडे कढीपत्त्याचं झाड आहे. तर अशा प्रकारे इकडे backyard असतं आणि बॅकयार्डमध्ये अशा व्यवस्था केलेली असते. आणि इकडे कपडे सुकत टाकलेले आहेत. कपडे सुकवण्यासाठी असे असतं. हे पूर्ण कंपाऊंड आहे. आणि कधीही जेवायचं वगैरे असेल तर इथं आम्ही चूल बनवतो, हा टेबल लावतो आणि मग इथे बसून आम्ही जेवतो. इकडे झाडाला खत टाकायचं काम चालू आहे, पाहू शकत असाल. तर आपण सगळं खोदून ठेवलेलं आहे.
हे पहा, खत टाकलेलं आहे हे. त्याच्यानंतर पाणी देणार. कुठलं आहे दाखवा ना. हे बघा, वेगळं आहे खत. आधी एक टाकलं, त्याच्यानंतर दुसरं. ते कुठलं आहे? पोल्ट्रीतलं खत आहे. तर हे टाकायचं चाललेलं आहे. याच्यामुळे झाडं खूप चांगली येतात. ते सर्व झाडांना खत टाकून झालेलं आहे बघा. आणि आम्ही बराच वेळ इथं बेंचवरती बसतो सगळं काम झालं की. हा बेंच आता ऊन आहे म्हणून सावलीत ठेवलेला आहे. नंतर आम्ही इकडे उन्हात ठेवतो आणि ऊन खातो. आता हे पहा, दुसरं खत टाकायचंच काम चालू आहे. आता खत टाकल्यानंतर सुद्धा बघा, आता हे बुजवून घेत आहेत. मध्ये खत टाकलं आहे आणि वरती माती आहे, ती बुजवून घेतली. तर असंच सर्व झाडांचं करून घेणार आहेत. खत टाकल्यानंतर पहा, असं प्लेन केलं आहे, सर्व बुजवून घेतलेलं आहे. आणि आता इकडेही प्लेन करायचं काम चालू आहे. फुलपाखरू आलेलं आहे पहा, दिसतंय. हे पहा किती सुंदर फुलं आलेले आहेत. अशी झाडांची काळजी घेतली ना तर खूप सुंदर फुलं येतात. आम्ही आलो तेव्हा एकदम बारीकसं झाड होतं, फक्त काडी दिसत होती. त्यानंतर आम्ही 3-4 महिन्यामध्ये ह्याच्यात मेहनत घेऊन पहा अशा प्रकारे झाड एकदम फुलाने बहरलं आहे, पाहू शकत असाल. हे आता नुकतंच लावलेलं आहे आम्ही. ते डेझीचं आहे. ज्याप्रमाणे हे पण डेझीचंच आहे, पिवळी डेझी आहे. हे जे डेझी आहे ना, याच प्रकारे इकडे पण लावलेलं आहे. हे वेल्वेट कलरचं आहे. पहा किती फुलं आलेली आहेत.
एका एका ठिकाणी किती कळ्या आहेत, पूर्ण कळ्या सगळ्या आहेत त्याला. आता पहा, इथंच पाण्याचं आहे. इकडे सिस्टमॅटिक असतं सर्व. इथंच पाईप लावलेले असतं बघा. इकडे झाडं आहेत ना, तर इकडचं इकडेच पाईप, बॅक साईडचं बॅक साईडला पाईप असते. आता इथे पाईप जोडून घेतली. नळाला इथंच पाईप अडकवलेले असते आणि इथे जोडून घेणार. तसंच शॉवरसारखं असतं बघा हे, म्हणजे झाडांना एकसारखं पाणी जातं. आता गुंथा झालेला आहे, तो काढायचा चाललेला आहे. अशी हिरवळ असते, फुलं असतात भरपूर, खूप छान वाटतं. आमचं दुपारचं, सकाळ संध्याकाळचं हेच काम असतं. खूप छान वाटतं बागेत काम करताना. हे पहा, हे जोडलं आता. त्या नळाचा कॉक चालू केला आणि हे बघा पाणी चालू झालं. हे बघा, इथे स्पीडचं कमी जास्त पाणी तुम्हाला कसं पाहिजे हे याला. हे पहा, असं पावसासारखं पाणी, असं कारंजे असतात ना, त्यामुळे अगदी झाडांची वाढ छान होते. जसं पाऊस पडतो ना त्याचप्रमाणे असं पाणी दिलं ना की झाडं खूप चांगले वाढतात. संध्याकाळ झालेली आहे पहा, तरी पण आपलं हे कमळ आहे ते फुललेलंच आहे. पहा किती सुंदर आहे. काल फुललेलं आहे, आज पण फुललेलं आहे. दिल्यानंतर झाडांना पहा, झाड किती सुंदर झालेलं आहे, अगदी टवटवीत फुललेलं आहे. सगळे अशी काळजी घेतली ना झाडांची की झाडं खूप छान होतात. पहा तुळस पण पहा किती टवटवीत झालेली आहे. मंजिरी आलेली आहे तुळशीला, फुलं आलेली आहेत पहा, एकदम हिरवीगार झालेली आहे. त्यानंतर ही झाडंसुद्धा पहा, पाणी दिल्यानंतर किती छान झालेले आहेत. तर अशा प्रकारे आमच्या घरासमोरील बाग फुललेली आहे आणि यावर्षी दिवाळीच्या वेळेला या बागेतील फुले आम्ही नक्की वापरणार आहोत. लक्ष्मीपूजन किंवा धनत्रयोदशी या वेळेला ह्या फुलांचा वापर होईल. आम्हाला वाटलं होतं की फुलं दिवाळीला येतील, पण दिवाळीच्या आधीच 8 दिवस अशा प्रकारे गुलाब बहरलेला आहे किंवा डेझी जी झाडं लावलेली आहेत ती सर्व फुलांनी लगडलेली आहेत. ऑस्ट्रेलियामधील backyard आणि frintyard कसं वाटलं हा अभिप्राय द्यायला नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. सर्वांना हॅपी दिवाळी.